भैरू पैलवान की जय, Ganimee Kawa, fatakadi, युगपुरुष, नवरा माझा ब्रह्मचारी, आपलेच दात आपलेच ओठ, आयत्या बिळावर नागोबा या चित्रपटांमधून दमदार नायकाची भूमिका साकारली ती yashwant dutt यांनी. त्यांचे मूळ नाव होते यशवंत दत्तात्रय महाडिक. पुण्यातील सदाशिव पेठेत त्यांचं कुटुंब वास्तव्यास होतं. वडील दत्तात्रय महाडिक हे निर्मिती क्षेत्रात कार्यरत होते. त्यामुळे नाटक सिनेमाचं वातावरण त्यांनी लहानपणापासूनच अनुभवलं होतं. yashwant dutt हे नकला करण्यात पटाईत. शाळेत असताना वर्गशिक्षकांच्या नकला करत कित्येकदा त्यांना शाळेबाहेर उभं राहावं लागलं होतं. त्यांच्या वडिलांनी गरिबांचे राज्य या चित्रपटाची निर्मिती केली होती. मात्र या चित्रपटामुळे त्यांना खूप मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागलं. हे नुकसान एवढं होतं की त्यांच्या कुटुंबाला दोन वेळचं जेवण महाग झालं. मग घर चालवायचं म्हणून हॉटेलमध्ये वेटरचं काम, पानपट्टीच्या दुकानात काम, पुढे फिलिप्स कंपनीमध्ये त्यांना नोकरी लागली आणि आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. नाट्यक्षेत्रातील अनेक मंडळींशी भेट घडून आली. राज्यनाट्य स्पर्धेमध्ये अडीच घर वजीराला या नाटकाने त्यांना अमाप प्रसिद्धी मिळवून दिली. वेडा वृंदावन, नाथ हा माझा, वादळ माणसाळतंय या नाटकांमुळे yashwant dutt लोकप्रिय झाले. sarkarnama, सुगंधी कट्टा या चित्रपटांमधून त्यांनी खलनायक देखील रंगवला होता. Shapit आणि संसार या चित्रपटासाठी त्यांना राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. 11 नोव्हेंबर 1997 रोजी वयाच्या अवघ्या 52व्या वर्षी yashwant dutt यांनी जगाचा निरोप घेतला. yashwant dutt यांच्या पश्चात त्यांचं कुटुंबीय कलेचा वारसा पुढे चालवताना दिसत आहे. त्यांचा मुलगा अक्षय यशवंत महाडिक मराठी चित्रपट दिग्दर्शक आहे. सुरुवातीला नाटकांमधून अभिनय करत असलेल्या अक्षयने पुढे दिग्दर्शन क्षेत्राकडे आपली पावले वळवली. अभिनय क्षेत्रात न येण्याचं कारण त्याने सांगितलं, मी जर अभिनय क्षेत्रात आलो तर माझी तुलना माझ्या वडिलांशी केली जाईल, त्यामुळे मी दिग्दर्शनाकडे वळालो. माझे वडील ज्यावेळी चित्रपटातून लोकप्रिय झाले त्यावेळी मी खूप लहान होतो. परंतु ज्यावेळेस मी त्यांचं काम बघायचो त्यावेळी स्वतःला खूप नशीबवान समजायचो. दुर्दैवाने मला त्यांचा खूप कमी सहवास लाभला. एक वेगळा विषय घेऊन अक्षयने धागे दोरे, आरंभ, सेवन रोशन व्हिला यासारखे चित्रपट दिग्दर्शित केलेले आहेत. अक्षयची पत्नी वेदांती भागवत महाडिक ही कथ्थक नृत्यांगना असून कोथरूड, पुणे येथे तिची नृत्यसंस्था आहे. विविध कार्यक्रमांच्या मंचावरून तिने आपल्या नृत्याची अदाकारी दाखवलेली आहे. अक्षय आणि वेदांती यांना ओवी नावाची एकुलती एक कन्या आहे. ओवी देखील आपल्या आईकडून नृत्याचे धडे गिरवत आहे. सात रोशन व्हिला या अक्षयच्या चित्रपटासाठी वेदांतीने कोरिओग्राफर म्हणून काम केलेलं आहे.
मराठी सृष्टीत काही देखणे नायक होऊन गेले, त्यापैकी एक म्हणजे दिवंगत अभिनेते yashwant dutt. yashwant dutt यांनी नाटक, चित्रपटातून नायक म्हणून यशाची शिखरे गाठली. केवळ नायकच नाही तर त्यांनी खलनायकसुद्धा तेवढ्याच ताकदीने उभा केला होता. वैजयंती साळुंखेसोबत yashwant dutt यांनी प्रेमविवाह केला. मराठी चित्रपट दिग्दर्शक अक्षय दत्त हा त्यांचा एकुलता एक मुलगा. yashwant dutt हे एक दिलखुलास व्यक्तिमत्व होते. ते शूटिंगमध्ये कायम व्यस्त असायचे, त्यामुळे त्यांना कुटुंबाला वेळ देता येत नसे. पण जेव्हा कधी ते घरी यायचे तेव्हा मात्र ते पत्नी, मुलांसोबत चित्रपट, नाटक पाहायला आवडीने जायचे. लोकांच्या ते कायम मदतीला धावून जायचे. अनेक संस्थांना त्यांनी देणगी दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच अनेक संस्थांनी एक दिवस कामकाज बंद ठेवून दुखवटा पाळला होता. yashwant dutt यांची खास आठवण अशी की एक दिवस ते झोळी घेऊन मुंबईच्या रस्त्यावर भीक मागू लागले. याचा किस्सा सांगताना मुलगा अक्षय म्हणतो की बाबा हे कामानिमित्त मुंबईला असायचे. मालाडला एक घर होतं, पण ते जास्त करून रवींद्र नाट्य मंदिरातच असायचे. एका रात्री एक व्यक्ती रवींद्रच्या पायावर बसून रडत होती. बाबांनी त्याला जवळ जाऊन विचारलं तर त्याने त्यांच्या मुलीच्या हृदयाला होल असल्याचं सांगितलं. तिच्या ऑपरेशनला खूप मोठा खर्च येणार असल्याने ते रडत होते. बाबा त्या व्यक्तीला म्हणाले की मी पण एवढा मोठा माणूस नाही, पण मला तुझा पत्ता देऊन ठेव. त्या रात्री बाबांनी काय विचार केला माहीत नाही, पण दुसऱ्या दिवशी त्यांनी पाटीवर एका चिमण्या जीवासाठी अशी एक कविता लिहिली. आपल्या प्रसिद्धीचा कोणाला तरी फायदा करून देता येईल म्हणून ती पाटी आणि सोबत झोळी त्यांनी गळ्यात घातली आणि उदय काकाला झोळी पुढे करून पहिली भीक मागितली. उदय काकांनी हे तू काय करतोयस असं म्हणत न राहून त्यात 50 रुपये टाकले. त्यानंतर बाबा पुढच्या दुकानाकडे गेले. दादरच्या रस्त्यावर, रेल्वे स्टेशन सगळीकडे ते झोळी घेऊन भीक मागू लागले आणि लोकांनी ते दिलेही. रात्रीपर्यंत जमा झालेले सगळे पैसे घेऊन बाबा त्या व्यक्तीच्या घरी गेले आणि झोळी रिकामी केली. हे पैसे मोज आणि मुलीचं ऑपरेशन कर म्हणून त्यांनी सांगितलं. त्यात जवळपास 40,000 रुपये जमा झाले होते. त्या व्यक्तीला 35,000ची गरज होती. तुम्हाला द्यायला आमच्याकडे असं काही नाही असं तो व्यक्ती म्हणाला. तेव्हा बाबांनी त्यातला 1 रुपया घेत एवढं पुरेसं आहे असं म्हटलं. पुढे त्या ऑपरेशनचा खर्च वाढला तेव्हा बाबांनी काही नाटकांचे प्रयोग केले असं अक्षयने सांगितलं. yashwant dutt यांचा मुलगा आणि सून जपतायत कलेचा वारसा. अक्षय आणि वेदांतीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. yashwant dutt यांना भावपूर्ण श्रद्धांजली.